नमस्कार, आज आपण या ठिकाणी खान्देशी मसाला खिचडीची रेसिपी पाहणार आहोत. तर या ठिकाणी खिचडीत टाकण्यासाठी मी काही भाज्यांचा वापर केलेला आहे, जसे कोबी आहे, त्यानंतर बटाटा आणि वांग अशा 3 भाज्या मी वापरलेल्या आहेत. तर ह्या भाज्या आपण तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून आपण ह्या थोड्या परतून घेणार आहोत. खान्देशी मसाला खिचडीमध्ये जास्त भाज्यांचा वापर तसा करत नाही, केला तर फक्त बटाटा वगैरे असतो आणि थोडी काही विदर्भ आणि काही खान्देशी अशी मिक्स अशी ही मसाला खिचडी आहे. तर त्याच तेलामध्ये आपण आता मोहरी टाकून घेतलेली आहे, तसंच जिरं, हिरवी मिरची आणि शेंगदाणे आपण यात टाकून घेतलेले आहेत. खानदेशामध्ये खोबऱ्याचा वापर या ठिकाणी करतात, खोबऱ्याचे काप या ठिकाणी टाकतात, पण मी या ठिकाणी टाकलेले नाही आहे. त्यानंतर आपण यात कांदा टाकून घेणार आहोत आणि त्यासोबत लसूण अद्रकची पेस्ट आणि त्यासोबत हिंग आणि हळद, तिखट आणि धणेपूड टाकून आपण आता हे चांगलं परतून घेणार आहोत. आणि त्यात थोडेसे टमाटेसुद्धा मी या ठिकाणी टाकलेले आहे. तर टमाटे टाकून थोडं परतून घेतल्यानंतर आपण 15 ते 20 मिनटाआधी स्वच्छ असे धुवून ठेवलेले तुरीची डाळ आणि जे तांदूळ आहे तर त्यातलं पाणी निथळून घेतलं होतं आणि ते असेच आपण ठेवून दिलेले होते. तर हे डाळ तांदूळ टाकून आपण थोडंसं परतून घेणार आहोत. मसाला खिचडी करताना खानदेशामध्ये तुरीच्या डाळीचाच वापर करतात, तर आपण या ठिकाणी तूर डाळ वापरलेली आहे. आणि त्यानंतर आपण ज्या भाज्या परतून घेतलेल्या होत्या मिठात त्यासुद्धा आपण या ठिकाणी आता त्यात टाकून चांगलं परतून घेणार आहोत. आणि त्याचसोबत सगळ्या शेवटी मी गरम मसाला यामध्ये टाकलेला आहे आणि जे मीठ आहे सबंध खिचडीसाठी लागणारं तर ते सुद्धा या ठिकाणी आपण टाकून घेतलेलं आहे. आणि हे सगळं मिश्रण जे आहे तर हे आपण एका कुकरमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. त्याचसोबत मी 2 चमचे दहीसुद्धा घातलेलं आहे आणि ते छान परतून घेऊन आपण कापलेली कोथिंबीर जी आहे तर ही सुद्धा यामध्ये आताच टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण गरम पाणी जे आहे म्हणजे आपल्या डाळ तांदूळाच्या जवळजवळ 2.5 पट पाणी आपण या ठिकाणी घालणार आहोत आणि छान त्याला एकत्र करून आपण आता कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि त्याच्या चांगल्या 2 ते 3 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपली अशी ही गरमागरम खिचडी ही तयार आहे. तर याच्यासोबत ह्या मसाला खिचडीसोबत मी थोडंसं मुळ्याची कोशिंबीर केलेली आहे आणि छान उडदा मुगाचा जो पापड आहे तो भाजून आपण घेतलेला आहे.
खानदेशामध्ये या खिचडीसोबत कढी केली जाते आणि कढी खिचडी असा हा सायंकाळचा बेत असतो. तर खानदेशामध्ये थोडंसं जास्त मसाल्याचा वापर या ठिकाणी करतात, पण दोन्ही मिक्स पद्धतीने आपली ही खिचडी माझी तयार आहेत. अशी माझी रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.